माजी शाखा प्रमुख श्री सदानंद आचरेकर शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करते. हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी आणि आज आपण आलेलो आहोत घाटकोपरमधील लक्ष्मी बाग अ, मंडळाला भेट देण्यासाठी आणि आपल्याबरोबर आहेत आनंद आचरेकर साहेब. तर ॲक्च्युली आपण हे जे आहे तुम्ही बघताय विठ्ठल रुक्मिणीचं हे जे मंदिर आहे, इतकं छान त्यांनी डेकोरेटिव्ह केलेलं आहे. त्याचं बॅकग्राऊंड बघाल तर आईचा फोटो आहे, पुन्हा ती साडी, हे इतकं छान आणि सुरेख वाटतंय पाहायला. काल इथे मोठ्या कार्तिकी एकादशीचा प्रोग्राम झाला आणि मोठे कार्यकर्ते नेते आपले पराग शाह जे आपले घाट आमदार आहेत तर ते येऊन गेले, त्यांनी भेट दिली. बरेच असे नेते आले, पुन्हा अ, बरेच अधिकारी आले, कार्यकर्ते आले आणि आज आपल्याबरोबर आहेत या मंडळातील कार्यकर्ते. तर त्यांना विचारूयात आपण या मंदिराचा जो दरवर्षी फार जुनं मंदिर आहे हे अ, लक्ष्मीबागमधलं विठ्ठल रखुमाई मंदिर फार फेमस आहे, फार प्रा प्रख्यातही आहे. तर त्यांना विचारूया हे जे मंडळाची ही जी सेवा करतात ती कशी चालू आहे आणि कसं हे मंदिर तुम्ही आता पुढे अजून किती मोठं करणार, तर त्यांना विचारूयात आपण.
हे मंदिर जवळजवळ कमी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून हे मंदिर छोटं मंदिर आहे, त्याची प्रतिकृती आमच्याकडे आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर हे आम्ही आस्ते आस्ते भाविकांच्याच मदतीने आणि जे काय आपले राजकीय समजा का त्यांच्या मदतीने हे आम्ही थोडं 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 डेव्हलप करून ह्या मंदिराचं एक भव्य स्वरूपात असं इथे प्रतिकृती उभी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय आम्ही ह्याच्यामध्ये मंदिरामध्ये आम्ही खरं तर राजकारण आणत नाही. जो मदत करेल तो आमचा. ही आमची पहिल्यापासून भूमिका आहे जी आमच्या गुरुने आम्हाला शिकवलेली आहे ती आणि तीच चालेल. आम्हाला अविनाश जाधव जसे तुम्ही बोललात ते आम्हाला मदत करतात. मंदिराला सहकार्य आम्हाला आमचे खरं तर आमचे पहिले भाविक करत असतात.
हं.
त्याप्रमाणे इथे जे काही राजकीय नेते आहेत ते काही मग आम्हाला दानशूर लोक आहेत ते आम्हाला मदत करत असतात, जेणेकरून समजा आपण नाव घेऊ शकतो. प्रकाशभाई मेहता ज्या टायमाला होते त्याने आम्हाला फार मदत त्या टायमाला केली.
त्याच्यानंतर वीरेंद्र बक्षी आहेत, ह्या ज्या मूर्त्या दिसतात ह्या त्याने स्वतः दिलेल्या आहेत.
अच्छा.
वीरेंद्र बक्षींनी ह्या आम्हाला ताडोबा मूर्त्या दिलेल्या आहेत. राखी दिदींचा आम्हाला एक मोठा मोलाचा सहकार्य असतं. आपले परागभाईंना सुद्धा आम्ही लेटर दिलं आहे.
हं.
ह्या मंदिराचं भरपूर काम जीर्ण झालेलं आहे.
हं.
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर हे काम, पुढचं जे काम आहे तुमचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आम्ही चालू करू.
करायला सुरू करू. हां.
अविनाश जाधव आहेत, त्यांचे त्यांचीही आम्हाला फार मोठी मोलाची मदत असते इथे. या मंदिराचे जसं वरचे पत्रे वगैरे जीर्ण झालेले होते त्याच्यासाठी ते इथे मदत मेहतांच्या थ्रू मदत करण्यामध्ये आम्हाला लावून देण्यामध्ये त्यांनी आम्हाला मदत केली आणि वेळोवेळी ते करत राहायचे. आज जरी ते आमच्यात नसले तरी त्यांच्या ज्या स पत्नी आहेत त्यासुद्धा मंदिराला भेट देऊन आम्हाला मदतीचे आश्वासन त्यांनीसुद्धा आम्हाला दिलेलं आहे.